जेव्हा आपण बाहेर जायला निघतो ना, तेव्हा काम अगदी एक दोनच असतात बरं का, पण त्याच्याबरोबर चार कामं कधी अडवतात ना ते कळतच नाही. आणि म्हणजे काय माहिती आहे का, 1 रुपयाचा खर्च करायचा असतो पण खर्चून येतो 100 रुपये. नेहमी आमच्यासोबत असंच होतं. तुमच्यासोबत पण असंच होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही जाता जाताना आम्हाला हे एक रेस्टॉरंट लागतं आणि जाताना शरूला जरा भूक लागली होती, म्हटलं चला काहीतरी खाऊयात. आणि ही जी लाईटिंग बघताय ना, तर ही लाईटिंग मला नेहमी इंडियाच्या दांडियाची आठवण करून देते आणि मस्त वाटतं इथं नाश्ता करायला. मग नाश्ता करण्यासाठी म्हणून शरूला जरा हेल्दी असावं म्हणून डोसा वगैरे घेतला, त्यांना छान पोट भरून खाल्ला. पण तो खातोय तोपर्यंत शरूच्या बाबांना टाईम जाईना म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी रगडा मागवला. मग दोघांनी आम्ही तिघांनी मिळून व्यवस्थित तो रगडा पूर्ण संपवून टाकला. एवढा तिखट होता पण शरूने पण टेस्ट करायचा थांबला नाही बरं का. आणि जी आमची कामं होती ती कामं सगळी उरकली आणि बघताय ना शरूच्या बाबांची किती गडबड चालली आहे. आम्ही येतोय तोपर्यंत ते बिल काउंटरला पण पोहोचले. आता ही गडबड कशासाठी माहिती आहे का? घरी IPL लागली आणि वाट बघते. तर चला पटकन IPL बघायला पोहोचतो. चला बाय बाय.